चालू केलंस काय बटन?
लाल दाखव चालू.
हं? अ, अतिशय निसर्गरम्य आणि अफाट असा हा सागर पावसाळ्याच्या दिवसामध्ये खळखळून अगदी हा वाहत आहे. हा आहे शिरोडा बीच. अतिशय रमणीय स्थळ आहे आणि पहाटेच्या टायमाला आम्ही इथं आलेलो आहोत आणि इथं आमच्या व्यतिरिक्त कोणीही नाही आहे. पहा, अतिशय सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि तुम्ही बघू शकताय की पाऊस आता येणार आहेच आणि शिरीष सूर्यवंशी आहेत आमच्यासोबत. हे पहा, तर बीचवर अशी ही अतिशय सुंदर झाडी पण आहेत. मोठमोठी हे असे झाड आहेत. या असा बीच आहे. खूपच अ, अविस्मरणीय असा हा अनुभव. सोबत माझे मित्र शिरीष सूर्यवंशी आहेत आणि हा क्षण आम्ही आमच्या मनामध्ये आयुष्यभरासाठी साठवून ठेवणार आहे. याच मेमरी आम्हाला आयुष्यभर आनंदाने जगण्यासाठी प्रेरित करतील आणि येणारे जे संकट आहेत आयुष्यभरात, त्या संकटांना मात करण्यासाठी ह्या मेमरीज आम्हाला नेहमीच मदत करतील. धन्यवाद.